नमस्कार, मी स्नेहा गावकर. मज्जा पिंक मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. तर व्हिडिओ खाली बरेच कमेंट्स होते की ऑफिस वेअर साड्यांचं कलेक्शन दाखव, म्हणून मी आज आले भुलेश्वर एक्सप्लोर करायला. चर्नी रोड स्टेशनवरून तुम्ही उतरून आलात तर मुंबई पांजरपोळ किंवा सीपी टँकवरून आलात तर माधव बागेत असलेल्या चामुंडा सेल्स अँड कॉर्पोरेशनमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे ऑफिस वेअर साड्यांचं कलेक्शन. तर इथे नेमकं काय काय कलेक्शन आहे, काय रेट आहे, होलसेलचा रेट आहे आणि अगदी अफोर्डेबल प्राइसमध्ये इथे तुम्हाला साड्यांचं कलेक्शन पाहायला मिळणार आहे. हे सगळं कलेक्शन मी तुम्हाला आज दाखवणार आहे. चला तर मग. तर ऑफिस वेअर कलेक्शन आज आपण पाहायला आलोय चामुंडा सेल्स कॉर्पोरेशनला. सगळ्यात आधी मी जिग्नेश सरांचं आमच्या मज्जा पिंक मध्ये स्वागत करते.
नमस्कार.
अ, त्यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे कॉटन वेअर साड्यांचं ते आज आपण पाहणार आहोत. सर, आम्हाला थोडं कलेक्शन दाखवा की कसं आहे. स्टार्टिंग प्राइस काय असेल सर?
स्टार्टिंग प्राइस आहे फोर फिफ्टी पासून.
ओके,
हे बघा, ही आता खूप चालली आहे लिनन कॉटन.
येस, ज्याच्यावर फ्लॉवर प्रिंट आहे ना.
फ्लावर प्रिंट आहे, भरपूर कलर्स आहे याच्यात बघा.
येस, तुम्ही बघू शकता या साड्यांचं सध्या खूप ट्रेंड आहे. पॅटर्न हा सध्या खूप वापरला जातो. प्लेन साडी आणि एक प्लेन साधारण व्हाईट रंगाचा वगैरे ब्लाऊज. एक साडी ओपन करूया थोडीशी.
हो,
मी पिंक कलर ओपन करून दाखवते, मज्जा पिंकचा पिंक. हम्म नाही, खूप सुंदर आहे आणि कपडा पण खूप सॉफ्ट आहे, टोचणारा नाहीये मुळात. आणि त्याच्यावर असे मोठे मोठे फ्लॉवरचे प्रिंट्स आहेत.
याप्रमाणे
येस, आणि ब्लाऊज पण आहे.
हा ब्लाऊज आहे.
ग्रेट.
हा बघा, हा ब्लाऊज आहे तिचा.
येस, ब्लाऊज सुद्धा कोणाला हवं असेल सेम साडीवर वेअर करायला, सो असे छोट्या छोट्या फुलांचा हा एक पूर्ण ब्लाऊज आहे. आणि जर नको असेल तर तुम्ही व्हाईट कलरचं एक किंवा येलो कलरचं असं कॉम्बिनेशन त्याला कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज तुम्ही वेअर करू शकता कॉटनमध्ये. सो रंग तुम्ही बघितला, त्यांनी तुमच्या समोरच पॅकेट ओपन केलंय. हवे ते रंग लाईट आणि डार्क शेड मध्ये तुम्हाला इथे अवेलेबल आहेत. काय रेंज आहे?
या आपल्याला होलसेल फोर फिफ्टी पडतो.
ओहो, पाचशे रुपये ते मला आल्यावर म्हणालेले, पण ते इथे डिस्काउंट देऊन तुम्हाला इथे साडेचारशेला ही साडी मिळणार आहे. सो ही मार्केटमध्ये साडेचारशेला साडी अर्थातच नाहीये. तुम्ही कुठच्या एक्झिबिशनला वगैरे जाता तिथे हजार बाराशे असा रेट या साड्यांचा मी आतापर्यंत बघितलाय. सो साडेचारशे ही बेस्ट प्राइस आहे या साडीसाठी. अजून काही आहे?
मग एक हा प्रकार आहे मल कॉटन मध्ये.
मल कॉटन.
बघा,
हे जास्त सॉफ्ट असतं ना?
सॉफ्ट आहे, अगदी सॉफ्ट.
ओके. आणि अशी काही प्रिंट आता सध्या या अॅनिमल प्रिंटच्या साड्यांचा सुद्धा ट्रेंड आहे.
हा, पटोला प्रिंट.
हे पटोला आहे ना?
हा,
हा. आणि याची साधारण काय रेंज असेल?
ही अशी आम्ही नाईन फिफ्टीला विकतो, पण आपल्याला डिस्काउंट करून सेवन फिफ्टी पडणार.
ओके. येस, आमचा व्हिडिओ दाखवू आला तुम्ही मज्जा पिंकचा आणि माझा हा व्हिडिओ जर तुम्ही दाखवला इथे येऊन चामुंडा साडी सेंटरमध्ये तर तुम्हाला ही साडी साडेसातशे रुपयाला मिळणार आहे. आणि या साड्या जर तुम्ही ऑफिसमध्ये वेअर केल्या तर त्या खूप एक रिच लुक देतात तुम्हाला आणि कम्फर्टेबल, हलक्या आहेत, हलक्या फुलक्या आहेत.
आणि कम्फर्टेबल आहे.
सो ते नेसल्यावर सुद्धा खूप छान दिसतात. आणि अशा डार्क साड्या जरा ऑफिसमध्ये मीटिंगसाठी वगैरे इम्प्रेशन चांगलं देतात.
त्यात बघा असा अजरक प्रिंट,
येस, खूप सॉफ्ट आहे यार.
काय काय बांधणी.
हम्म,
आणि हे बघा तयार
खूप सुंदर साडी आहे. कितीला आहे ही?
या सगळ्या सेम सेवन फिफ्टी पडणार आपल्याला.
साडेसातशे, सेवन फिफ्टी, साडेसातशेच्या रेंजमध्ये आहेत.
हो
तुम्ही बघाल यार, खूप सुंदर साड्या आहेत. आणि त्याच्यावरच नक्षी किंवा काय म्हणाल त्याचं हे, असा सध्या वेस्टर्न काय बोलतात ऑफिस वेअर साड्यांचा सध्या ट्रेंड आहे आणि सगळेच जण शोधत असतात. माझ्या व्हिडिओ खाली सुद्धा बरेचदा कमेंट्स असतात की ऑफिस वेअर साड्या आम्हाला कुठे चांगल्या मिळतील. सो बेस्ट ऑप्शन आहे चामुंडाचं. साडेसातशेला ही साडी आहे. बाहेर ही मार्केटमध्ये एवढा एवढ्या स्वस्त साडी तुम्हाला मिळणार नाही. जरीचा इथे काठ आहे साईडला, त्याच्यामुळे एक वेगळाच लुक आहे. ब्लाऊज पीस सगळ्यात आहे.
आहे, सगळ्या साड्यांना ब्लाऊज आहे
ओके, ग्रेट. आणि तुम्ही बघाल रंग, कलेक्शन, पॅटर्न्स वेगवेगळे इथे अवेलेबल सुद्धा आहेत. येस, मला खूप आवडली ही पण. साडेसातशेला खूप स्वस्त आहे.
आणि कम्फर्ट आहे एकदम, म्हणजे नेसायला.
येस, कम्फर्ट आहे. येस, खूप सुंदर. ओके, सो ह्या पटोला आणि प्रिंट मध्ये झाल्या.
प्रिंट मध्ये झाला. आता ही फॅन्सी बघा, थोडं थोडं रिच लुक कॉटन मध्ये.
ओके, कॉटन आहे हे, वाटत नाहीये पण.
आपण एक प्रकार खूप सुंदर आहे. हा कॉटन आहे आणि किती कन्फर्म कम्फर्ट बघा, याला इस्त्रीची गरज नाही.
येस, ओके, रिच लुक येईल याला पण. खूप सुंदर साडी आहे. जमकुडी नाव आहे या साडीचं. काय साधारण रेंज असेल?
ही थाउजंड रुपीजला पडणार
थाउजंडला. ग्रेट. आणि नेसल्यावर सुद्धा ती एकदम व्यवस्थित बसेल, फुलणार वगैरे पण नाही.
बस.
ब्लाऊज पीस पण आहे, तुम्हाला वेगळा ब्लाऊज घ्यायची गरज नाही.
हा बघा,
इतका सुंदर ह्याला कॉन्ट्रास्ट असा ब्लाऊज त्यांनी दिलाय ब्लॅक कलरचा.
या तीन कलर्स येतात. बॅकग्राऊंड तोच क्रीम येणार, पर्पल, ब्लॅक आणि एक असा मरूनिश येतो, red maroon colour.
ओके, ब्लॅक. Okay Okay. वेगळं काही कोणाला हवं असेल कॉटन मध्ये, थोडं लग्नासाठी किंवा कोणाच्या कोणा फ्रेंडच्या लग्नाला जायचंय किंवा कोणाला गिफ्ट करायचं असेल तर हा बेस्ट ऑप्शन आहे थाउजंड रुपीज मध्ये. ग्रेट.
ओके, एक हा बघा, तुम्हाला मग प्लेन मध्ये दाखवू.
येस,
मस्लिन कॉटन मध्ये.
येस, मला मी दुकानात शिरले तेव्हाच मी त्यांना सांगितलं की मला ही साडी खूप आवडली आहे. आपण बघूया ती साडी नेमकी कशी आहे काय. एकदम सिंपल आहे आणि त्याला सुंदर असा हा जरीचा काठ आहे. खूप प्लेन साडी आहे पूर्ण, एक नंबर आहे. काय साधारण रेंज आहे?
ही अकराशे रुपये पडणार आपल्याला.
ओके, येस, साधारण पंधराशेचा रेंज आहे इथे सांगताना ते सांगतील, पण व्हिडिओ दाखवला तर ही साडी तुम्हाला इलेव्हन हंड्रेड म्हणजे अकराशेला पडेल.
यात सात आठ दहा कलर्स येतात.
आणि याच्यातले रंग तुम्ही बघाल, लिंबू कलरची साडी तुम्हाला हवी असेल, आपल्याकडे आपल्या मराठी लोकांमध्ये, अ, लिंबू कलरच्या साडीचा सगळा फॅन बेस आहे.
हे बघा, यात कलर्स पण अप्रतिम कलर. हळदीला वगैरे
सो लिंबू कलरची साडी किंवा व्हाईट मध्ये तुम्हाला असं काही हवं असेल, साऊथ इंडियन टच देणारी साडी, सो हा सुद्धा एक ऑप्शन आहे. ग्रीन कलर आहे, वाईन कलर आहे, अगेन मरून आहे, पर्पल आहे आणि रेड मध्ये सुद्धा आहे. येस, सो हे कलर्स ऑप्शन्स आहेत. अ, आणि तुम्ही बघालच खूपच सॉफ्ट आणि येस, याला ब्लाऊज पीस आहे, पण याला तुम्ही वेगळा ब्लाऊज घ्याल तर ते जास्त चांगलं दिसेल, कारण तसा त्याला लुक येईल.
अगदी कमी आणि रिच दिसणार आहे. हा, सिम्पल ह्याच्या सेम घातलं तरी छान दिसणार, छान दिसणार.
प्लेन सगळं सारखं दिसेल, छान दिसेल. एकच सिंगल लुक करायचा असेल कोणाला तर.
हा, सिंगल
जर तुम्हाला ऑफिस वेअर साड्यांमध्येच मी एक वेगळं थोडंसं पॅटर्न दाखवते साऊथ इंडियन साड्यांचं. So south Indian Kerala pattern जर साडी तुम्हाला हवी असेल प्युअर कॉटन मध्ये तर, अ, हा एक ऑप्शन आहे, साडेसातशेच्याच रेंजमध्ये आहे. तर, अ, दोन ऑप्शन्स आहेत त्यांच्याकडे. एक प्लेन मध्ये आहे ज्यावर बुट्टी नाहीये, ती साधारण सहाशेच्या आसपास पडेल आणि यावर पूर्ण साडीवर बुट्टी आहे. सो ही साडेसातशेच्या आसपास तुम्हाला मिळेल. जर तुम्हाला अशा साऊथ इंडियन साड्या हव्या असतील तर तुम्ही इथे येऊ शकता. याशिवाय, अ, ऑफिसमध्ये, अ, काहीतरी फंक्शन आहे आणि अशा वेळेला तुम्हाला काही नेसून जायचं असेल पण तुम्हाला भरलेलं नकोय, तर सिंपल साड्यांमध्ये हा एक बेस्ट ऑप्शन तुमच्याकडे आहे, ज्यात सिल्क आणि कॉटन मिक्स आहे. बरं, हे सिल्क आणि कॉटन मिक्स आहे, पण याची प्राइस रेंज तुम्ही ऐकाल तर खरंच तुम्ही ऐकून थक्क व्हाल. हम्म, येस, प्राइस रेंज आहे फक्त फाईव्ह हंड्रेड रुपीज. आमचा व्हिडिओ दाखवून आला तर ते फाईव्ह हंड्रेडला तुम्हाला ही साडी मिळणार आणि यामध्ये वेगवेगळे रंग आहेत.
या भावात राहील.
तर यामध्ये तुम्हाला अनेक ऑप्शन्स आहेत रंगांचे. कलर ऑप्शन्स खूप चांगले आहेत आणि लुक वाईज सुद्धा ही साडी सा-, खूप सुंदर आहे, त्याचं फिनिशिंग खूप सुंदर आहे. सो अशा साधारण या पॅटर्नच्या, अ, साड्या आहेत. कलर ऑप्शन्स लाईट मध्ये तुम्हाला हवं असेल तर असं आहे, डार्क शेड मध्ये सुद्धा हवं असेल तर अशा पॅटर्नचं आहे. बरं, मला अजून एक दाखवायला आवडेल की आता संक्रांत जरी गेली असली तरी काळ्या साड्या घालायचं आपण काय सोडत नाहीये. किती घरातल्यांनी सांगितलं की ब्लॅक वेअर करू नका कुठे फंक्शनला, तरी आपण काय ऐकत नाही. सो अशा मुलींसाठी किंवा अशा महिलांसाठी काळ्या साड्यांचे सुद्धा ऑप्शन्स आहेत. काळा आणि गोल्डन जरी, ब्लॅक साडी आणि सिल्वर, अ, जरी ब्लॅक साडी आणि कॉन्ट्रास्ट रंग असे बरेचसे पॅटर्न्स ब्लॅक कलर मध्ये सुद्धा हवे. काय साधारण रेंज आहे याची?
ही आपण same price five hundred पडणार आपल्या कस्टमरांना.
five hundred रुपीजला. येस, आपल्या कस्टमरला, मज्जा पिंकच्या कस्टमर्सला तुम्हाला ही साडी मिळणार आहे फाईव्ह हंड्रेड रुपीजला. ओके, नेक्स्ट आपण काय बघतोय?
नेक्स्ट कुठली बघा, कॉटनमध्ये आम्ही डिझायनर केलं आहे थोडं.
ओके, वेगळं मॉडीफाय केलंय.
हां, अभिरा म्हणून डिझाईनचं नाव आहे ते.
हो, नाईस, खूप सुंदर साडी आहे. पण ही प्रॉपर कॉटन दिसतीये.
हां,
मग अशी एक साडी होती ती कॉटन दिसत नव्हती, म्हणून मी तुम्हाला विचारलं कॉटन आहे, तर तुम्ही म्हणाल नाही हे कॉटन, ही प्रॉपर कॉटन आहे.
दिसत नाही.
त्याला थोडंसं त्यांनी मॉडर्न टच दिलाय. सो वेअर केल्यानंतर एक वेगळाच लुक त्याला येईल आणि पूर्ण प्रॉपर अशी जरी आहे, तुम्ही बघू शकताय.
ओपन करायचं
खूप सुंदर सुंदर बनवलंय. पण हे जाणार नाही ना नक्षी त्याचं वर्क?
नाही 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 वर्क केलेलं आहे, स्टिच आहे सगळं.
हा, तुम्ही आतून पण बघाल पूर्ण ते स्टिच आहे, कुठे दिसत नाहीये काहीच. हाताने वॉश करायला लागेल ना फक्त, कलर वगैरे काही जाणार नाही ना, ब्रश नाही.
हा, ते ब्रश लावायचा ते.
ब्लाउज पीस यात सुद्धा दिलेला आहे.
ब्लाऊज प्लेन बॉर्डर आहे. हो,
येस, ब्लाउज पीस प्लेन मध्ये दिलाय त्यांनी. सो या अशा डिझायनर साडीवर हा ब्लाउज चांगला दिसेल. काय साधारण रेंज असेल?
ही अशी आम्ही फिफ्टीन हंड्रेडला विकतो, आपल्या कस्टमरांना इलेवन फिफ्टी पडणार.
ओके ओके, अकराशे पन्नास. जर पंधराशे रुपये आहे, तुम्ही कुठेही मार्केटमध्ये विचाराल साधारण या टाईपच्या साड्या तर पंधराशे आहेत. पण तुम्ही बाहेर जर कोणत्या दुकानात किंवा कुठे एक्झिबिशनला वगैरे घेत असाल तर अर्थात या साड्या दोन हजारच्या खाली तुम्हाला कोणीही विकणार नाही. सो या इथे होलसेलचा रेट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला या साड्या तुम्ही ज्या बघताय कॉटनला थोडंसं मॉडीफाय केलेल्या या साड्या साधारण, सो या अकराशे पन्नासला तुम्ही तुम्हाला मिळतील. आमचा व्हिडिओ दाखवला, स्क्रीनशॉट घेऊन या साडीचा आणि तुम्ही दाखवा. सो या अकराशे, येस, कलर सुद्धा खूप सुंदर आहेत आणि सगळे इंग्लिश कलर आहेत.
कलर्स पण अप्रतिम आहे सगळे इंग्लिश.
येस, याला इंग्लिश कलर बोललं जातं. सो इंग्लिश कलर साधारण असे आहेत. सो नेसल्यावर सुद्धा एक वेगळा रिच लुक देतील. कॉन्ट्रास्ट ब्लाऊज सुद्धा तुम्ही यावर वेअर करू शकता. खूप सुंदर साडी आहे.
डिझाईन ऑप्शन आहे परत.
कंटिन्यू आहे. येस, वर्क मध्ये डिझाईन करून घेतले तुम्ही प्रत्येक साडीला एम्ब्रॉयडरीला.
मध्ये घेतलं आहे एम्ब्रॉयडरीला. हो,
येस, खूप सुंदर आहे, ही एलिगंट आहे खूप. नेसल्यावर एक, येस, नाही नाही, खूप सुंदर.
ही पण एक उघडून बघा पूर्ण,
आणि मुळात मला दाखवायला आवडेल, हे बघ, याचं पाठीमागे कुठेच तुम्हाला धागे दोरे त्याचे निघालेले नाही मिळणार. पॅचवर्क पूर्ण त्यांना मशीनने सील केलेलं आहे साडीला. तो साधारण अशी. आणि इथे पण मिऱ्यांना त्यांनी हे ठेवलंय, खाली फुल वर्क ठेवलंय.
फुल वर्क आहे.
येस, आणि हा ब्लाऊज पीस.
हा ब्लाऊज.
सो पॅचवर्क मध्ये त्यांनी एक साडी कॉटनवर पॅचवर्क असं साडी त्यांनी कस्टमाइज करून घेतलेली आहे. आणि तुम्ही बघाल पदराला सुद्धा असे लटकन्स ठेवलेले आहेत.
पण कलर
सो एक वेगळा लुक येईल. हातावर पदर सोडला तर ती साडी खूपच सुंदर दिसेल. सो साधारण अशी साडी आहे ही.
त्यात कलर ऑप्शन
येस, ऑरेंज सुद्धा खूप छान दिसतोय हा. मला इंग्लिश कलर मला बहुतेक खूप आवडतात किंवा जे आता सध्या नेसल्यावर खूप सुंदर दिसतात.
हे बघा, पर्पल छान आहे.
याच्यावर पिंक कलरचा, लाईट पिंक कलरचा तुम्ही ब्लाऊज वेअर केला तरी सुद्धा चांगलं दिसेल, कारण त्याच्या आत तशी त्यांनी डिझाईन ठेवली आहे किंवा त्या रंगाची डिझाईन त्यांनी मुद्दाम ठेवली आहे. सो ते एक वेगळं दिसेल. येस, खूप छान फिनिशिंग आहे. अजून काही आहे वर्क मध्ये?
आणि एक आमच्या दुकानात खूप चालणारी वस्तू ते मॅडम ही ती साडी
येस, ओके, हा,
एकदम कम्फर्ट बांधणी आहे कॉटनमध्ये
वाव, बांधणी आहे ना हे? बांधणी कॉटन आणि त्याला असं पॅचवर्क. खूप सुंदर साडी आहे ही. कलर ऑप्शन्स आहेत का की संपतात सारखे सारखे?
आहे आहे याच्यात पण सात आठ आठ कलर आहेत. प्रत्येक डिझाईनला आठ आठ कलर आहे.
येस, काय रेंज आहे ह्याची?
ही थाउजंड फिफ्टी पडणार आहे.
Thousand fifty. Yes, ही जर बांधणीमध्ये तुम्हाला, बांधणी कॉटन मध्ये तुम्हाला काही हवं असेल सो साधारण या टाईपची
हे ती बॉर्डर खाली येणार. हा, ही बॉर्डर खाली येणार, ते वरती जाणार. या हाताने हाताला घ्या.
या हाताला.
हा, असं नाही, असं खाली. हा, ही बॉर्डर खाली.
आणि हे गोंडे सुद्धा आहेत त्याला, सो ते एक वेगळाच लुक देतात. ओके, येस, खूप सुंदर कलेक्शन आहे कॉटन साड्यांचं.
हिचा पण व्हिडिओ छान आहे.
संपलं आपलं कलेक्शन की अजून काही दाखवायचंय?
चालेल.
ओके, कॉटन साड्यांचं हे एवढं सारं कलेक्शन होतं, तुम्ही बघितलं. अजरक होतं किंवा पटोला होतं, कॉटन मल कॉटन मध्ये होतं किंवा कॉटन साडीवर त्यांनी पॅचवर्क करून घेतलेलं होतं, ज्याने एक वेगळाच लुक आला. सो साधारण हे सगळं कलेक्शन आहे जे तुम्हाला मिळणार आहे चामुंडा सेल्स कॉर्पोरेशन मध्ये. त्यांचा ऍड्रेस, त्यांचं नंबर मी सगळं डिस्क्रिप्शन मध्ये दिलंय, स्क्रीनवर सुद्धा दिलेलं आहे. सो ते तुम्ही बघा, त्यांना कॉल करा, त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करा आणि तुम्ही इथे येऊन या साड्या विकत घ्या. जास्तीत जास्त साड्या तुम्ही घ्यायला यायचं असेल किंवा स्वस्तात साड्या हव्या असतील, ऑफिस वेअरसाठी असेल किंवा आणखी काही व्हरायटी हवं असेल किंवा तर तुम्ही माझा आमच्या व्हिडिओचा किंवा मज्जा पिंक चॅनलवरच्या या व्हिडिओचा स्क्रीनशॉट घेऊन दाखवला तर अर्थात जी प्राइस मी तुम्हाला व्हिडिओत सांगितली आहे तीच प्राइस ते तुम्हाला देतील, यात कुठचीच गफलत होणार नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आमच्या मज्जा पिंक या चॅनलला लाईक, फॉलो, सबस्क्राईब करायला विसरू नका.